सविस्तर बातमीपत्र पाहूया. दुर्गाडी किल्ल्यासंदर्भात कल्याण न्यायालयाचा निकाल समोर आलेला आहे. कल्याण न्यायालयानं मुस्लिम पक्षाचा दावा फेटाळलाय. दुर्गाडी किल्ला मुस्लिम पक्षाच्या ताब्यामध्ये देण्याची मागणी होती. किल्ला मुस्लिम पक्षाला ताब्यात देण्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे. कल्याण न्यायालयानं हा निकाल दिलेला आहे. कल्याण न्यायालयानं मुस्लिम पक्षाचा दावा फेटाळलेला आहे. दुर्गाडी किल्ला मुस्लिम पक्षाच्या ताब्यामध्ये देण्याची मागणी त्यांनी केलेली होती, तशी याचिका केलेली होती, मात्र हा दावा कल्याण न्यायालयानं फेटाळलेला आहे. किल्ला मुस्लिम पक्षाला ताब्यात देण्याची मागणीही फेटाळण्यात आली आहे.
गेली पन्नास वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा जो दावा काही धर्मीयांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता, हा किल्ला खरं तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता, तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने हिंदू धर्माला एक न्याय दिलेला आहे, सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेल.
दुर्गाडी किल्ल्यासंदर्भात कल्याण न्यायालयानं निकाल दिलेला आहे. कल्याण न्यायालयानं मुस्लिम पक्षाचा दावा हा फेटाळलेला आहे. दुर्गाडी किल्ला मुस्लिम पक्षाच्या ताब्यामध्ये देण्याची त्यांनी मागणी केलेली होती, तशी याचिका दाखल करण्यात आलेली होती, मात्र किल्ला मुस्लिम पक्षाला ताब्यात देण्याची मागणी ही न्यायालयानं फेटाळलेली आहे. दुर्गाडी किल्ल्याबाबत हा मोठा निर्णय समोर आलेला आहे. कल्याण न्यायालयानं हा निर्णय दिलेला आहे. दुर्गाडी किल्ल्यासंदर्भात कल्याण न्यायालयाचा हा निकाल समोर आला समोर आलाय. कल्याण न्यायालयानं मुस्लिम पक्षाचा दावा हा फेटाळलेला आहे. दुर्गाडी किल्ला मुस्लिम पक्षाच्या ताब्यामध्ये देण्याची मागणी केलेली होती, मात्र ती मागणी फेटाळण्यात आलेली आहे. कल्याण न्यायालयानं हा मोठा निकाल दिलेला आहे. किल्ला मुस्लिम पक्षाला ताब्यात देण्याची मागणी ही न्यायालयानं फेटाळलेली आहे. दुर्गाडी किल्ल्याबाबत हा मोठा निर्णय न्यायालयानं दिलेला आहे. याबाबतची याचिका देखील दाखल करण्यात आलेली होती. मुस्लिम पक्षाची मागणी होती, ती मात्र मागणी आता न्यायालयानं फेटाळली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किशोर पगारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किशोर, कल्याण न्यायालयानं मोठा निर्णय दिलेला आहे. जी मुस्लिम पक्षाची मागणी होती ती मागणी फेटाळलेली आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाने मागणी केली होती की किल्ला जो दुर्गाडी आहे यावर जे मस्जिद आहे त्यावर त्यांनी दावा केला होता की ही जागा ही जी आहे ती मुस्लिम समाजाची आहे, परंतु ते दुर्गा देवीचं दुर्गाडी देवीचं मंदिर सुद्धा आहे. या दरम्यान हिंदूंनी सुद्धा याचिका न्यायालयात टाकली होती, त्याचा निर्णय जो आहे तो आज लागलेला आहे. कल्याण जिल्हा न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे की तिथे मंदिर आहे आणि मंदिरातच वास्तव्य आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुस्लिमांच्या विरुद्ध जरी हा निर्णय गेला असला तरी सुद्धा मुस्लिमांना बकरी ईद आणि रमजान ईद यावेळेस त्यांना नमाज पढण्यासाठी जो दुर्गाडीच्या पायथ्याशी परवानगी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पद्धतीने अनेक वर्षे पंचावन्न वर्ष हा संघर्ष चालू होता आणि या पंचावन्न वर्षांच्या संघर्षामध्ये आनंद दिघे असतील किंवा हिंदू संघटनेचे काही पदाधिकारी असतील यांच्यातून एक मोठा संघर्ष उभा राहिला होता. दरवेळेस बकरी ईद असेल की रमजान ईद असेल त्यावेळी हिंदू मुस्लिमना अडवण्यासाठी प्रशासनातर्फे जास्तीत जास्त दक्षता घेतली जायची, पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात यायचे. पण आता कुठेतरी हा निर्णय लागलेला आहे, हिंदूंच्या बाजूने निर्णय लागलेला आहे, त्यामुळे हिंदू गटामध्ये आनंद व्यक्त केला जातोय. तेजस,
अगदी किशोर, पण मुस्लिम पक्षाचा काय नेमका दावा होता, त्यांची नेमकी मागणी ह्या किल्ल्यासंदर्भात काय होती?
दुर्गाडी किल्ल्यावर मस्जिद सुद्धा आहे आणि दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर सुद्धा आहे. मुस्लिमांचं म्हणणं आहे की दुर्गाडी किल्ल्याचा जो परिसर आहे तो आमच्या ताब्यात न्यावा अशी त्यांची प्रमुख मागणी होती. परंतु न्यायालयाने आज सर्व बाबी तपासल्यानंतर दुर्गाडी किल्ल्यावर जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला ऐतिहासिक हा जो किल्ला आहे तिथे आरमार ठेवण्यासाठी याची या किल्ल्याचा वापर व्हायचा, त्यामुळे निर्णय जो आहे तो हिंदूंच्या बाजूने गेलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता मुस्लिम समाजामध्ये थोडीशी नाराजगी व्यक्त केली जाते. परंतु यावर आता हिंदूंनी आज स्वतः आता रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा दुर्गाडी किल्ल्यावर शिवसेनेचे रवी रवी पाटील जे आहे शहर प्रमुख हे सुद्धा गेले होते आणि या अंतर्गत त्यांनी आता आपली भूमिका मांडलेली आहे.
अगदी धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.